बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त आदिवासी समाजसेवक शशिकांत जगताप यांनी राबविले विविध उपक्रम. Raigad O V News, Sutarwadi Harishchandra Mahadik. क्रांतिसूर्य भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त आदिवासी समाजसेवक तथा आदिवासी मोर्चा अध्यक्ष शशिकांत जगताप यांनी आंबिवली आदिवासी वाडी, पहुर आदिवासी वाडी, पाथरशेत आदिवासी वाडी तसेच अन्य आदिवासी वाड्यांमध्ये ज्येष्ठ महिलांना साडी, साखर वाटप, त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तू तसेच पाथरशेत आदिवासी वाडीतील आदिवासी बांधवांना जातीच्या दाखल्यांचे वाटप करून बिरसा मुंडा यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी आदिवासी मोर्चा अध्यक्ष शशिकांत जगताप यांनी विविध आदिवासी वाड्यांमध्ये बिरसा मुंडा यांच्या कार्याची इत्थंभूत माहिती सांगितली. त्यांनी सांगितले की आज आदिवासी बांधवांना स्थानिक पातळीवर काम मिळत नाही, त्यामुळे आदिवासी कुटुंब कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी कर्नाटक किंवा इतर ठिकाणी स्थलांतर करतात. त्यांच्याबरोबर त्यांची लहान मुलं मुलीही असतात. त्यामुळे आदिवासी बांधवांची मुलं मुली शिक्षणापासून वंचित राहतात, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. यावेळी भाजपा रोहा तालुका अध्यक्ष महेश ठाकूर, सुप्रिया वाघमारे, मंजुळा पवार, अलका पवार, विनायक जाधव, संजय वाघमारे, अंगणवाडी मदतनीस वासंती जगताप, अतुल पवार, गुलाब गोसावी, संतोष कोळी, रुपाली पवार, अनिल खंडागळे, अंगणवाडी सेविका तसेच अंबिवली आदिवासी प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक प्रशांत वाघचौरे, सौ वाघचौरे तसेच असंख्य आदिवासी बांधव उपस्थित होते.
भारत माता की वंदे वंदे.
एवढे बोलून मी शब्द संपवतो. जय हिंद.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V News channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.